Star news Marathi, नवे पाऊल, नवी दिशा.
विसापूर सर्कलमध्ये पडळकरांची एन्ट्री होताच पडला गराडा; यांच्याच नावाचा जयघोष झाल्यानं झाली चर्चा. शिवप्रताप मल्टीस्टेट नागरी cooperative credit society limited, Vita. सर्वाधिक सोने तारण कर्ज देणारी महाराष्ट्र व कर्नाटक राज्यातील पहिलीच मल्टीस्टेट संस्था. प्रति तोळा 55,000 रुपये त्वरित कर्ज. आता गुंतवणुकीसाठी दिवसांची मर्यादा नाही. अनफिक्स्ड डिपॉझिटसाठी 9.5% व्याजदर. तसेच खास महिलांसाठी उन्नती महिला बचत खाते योजना. आजच आपले उन्नती बचत खाते सुरू करा आणि मिळवा रुपये 1 लाख रुपयांचा विमा अगदी मोफत. मुख्य कार्यालय, शिवप्रताप गोल्ड टॉवर, सराफकट्टा, विटा. खानापूर विधानसभा मतदारसंघात भाजपाचे विधान परिषदेचे आमदार गोपीचंद पडळकर व सांगली जिल्हा परिषदेच्या समाज कल्याण विभागाचे माजी सभापती ब्रह्मानंद पडळकर यांचाही प्रभाव दिसून येतोय. सोमवारी विसापूर सर्कलच्या गाव भेटीदरम्यान सर्व गावांमध्ये ब्रह्मानंद यांच्या नावाचा जयघोष घुमला. यावेळी माजी समाज कल्याण सभापती ब्रह्मानंद पडळकर, भाजपा युवा मोर्चाचे जिल्हाध्यक्ष अनिल पाटील यांनी गावगाड्यातील लोकांच्या अडचणी जाणून घेतल्या. यामध्ये मोराळे, शिरगाव, धोंडेवाडी, हातनूर, पेड, विजयनगर, कचरेवाडी, नरसेवाडी या गावांना त्यांनी भेटी दिल्या. यावेळी नागरिकांनी गेल्या अनेक वर्षापासून विसापूर सर्कलमधील जनतेला गृहीत धरूनच विट्याच्या नेत्यांनी राजकारण केल्याचा आरोप केला. विट्याच्या पाटील तसेच बाबर गटाला यापूर्वी सक्षम विरोधक व जाब विचारणारं कोण भेटलं नाही. पडळकर बंधूंनी गावगाड्यातील तळागाळातील जनतेला समान न्याय देण्याची भूमिका व गावगाड्यात राजकीय सत्ता देण्याच्या भूमिकेनं विरोधकांचे धाबे दणाणले. विसापूर सर्कलमध्ये केलेल्या कार्यानंच ब्रह्मानंद पडळकरांचा आमदार म्हणूनच आवाज घुमलाय. गावभेटी दरम्यान ब्रह्मानंद पडळकर यांनी पेड येथील टेके शेंडगे विद्यालय व कनिष्ठ महाविद्यालयाला भेट दिली. यावेळी प्राचार्य प्रशांत स्वामी व सर्व शिक्षकांनी स्वागत केलं. यावेळी जिल्हा सचिव पंकज दबडे, पांडुरंग जाधव, सुंदर पाटील, स्वप्नील शेंडगे, नंदकुमार जाधव, दादासू पाटील, शत्रुघ्न पाटील, शंकर बोरे, शिवाजी गुरव, सौ रेश्मा आठवले, सौ मेघा पाटील, विलासभाऊ पाटील, यशवंत सोनटक्के, पोपट सोनटक्के, अरुण भोसले, प्रकाश पाटील, हनुमंत पाटील, स्वप्नील शेंडगे, दादासू पाटील, निलेश पाटील, मोराळे गावचे सरपंच बाजीराव पाटील, भारत पाटील, माणिक बुरुंगले, बापूसो हिंगमेरे, विजयनगरचे पंढरीनाथ खनसे, गोरख सूर्यवंशी, धनाजी पवार, अभिजित पवार, दादासू पाटील, कचरेवाडी सरपंच सूर्याजी सूर्यवंशी, माजी सरपंच विठ्ठल सूर्यवंशी, मच्छिंद्र पाटील, जनार्दन जगदाळे, दादासू पाटील, अधिकराव सूर्यवंशी, नरसेवाडीचे धनाजी जाधव, संदीप सूर्यवंशी आदी मान्यवर उपस्थित होते. स्टार न्यूज मराठीसाठी चंद्रकांत जाधव, विटा.
आपल्या परिसरातील लेटेस्ट बातम्या पाहण्यासाठी Star news Marathi यूट्यूब चॅनलला आत्ताच सबस्क्राईब करा.